नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Vinod dibbe आपलं सर्व शेतकरी बांधवांचं परत एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतोय. मित्रांनो, शेती करताना शेतकऱ्याला बियाणं खरेदी करावं लागतात. धान शेती करत असताना दरवर्षी सहा किलो, दहा किलो, पंचवीस किलो या प्रमाणामध्ये बीज हे दरवर्षी खरेदी करावं लागतात आणि हे खरेदी करण्यासाठी आपल्याला जवळपास पंधराशे ते पंचवीसशे रुपयापर्यंत प्रति एकरी खर्च हा दरवर्षी येत असतो. पण हाच खर्च जर आपला दरवर्षी जर वाचायला लागला तर ते पैसे मित्रांनो आपण एखाद्या खतामध्ये, औषधी फवारणीमध्ये किंवा कुठेतरी आपण त्याचा प्रयोग करू शकतो. तर आता हे पैसे वाचवायचे कसे आणि घरच्या घरी चांगल्या उत्तम दर्जाचे बियाणं कसे बनवायचे त्यासाठी आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, बीज प्रक्रिया करताना आपल्याला काय काय घटक आवश्यक आहेत तर आपण बघून घेऊ. आपल्याला एका ड्राममध्ये किंवा बादलीमध्ये पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला जी आपली क्वांटिटी असेल त्याप्रमाणे धान घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक पोटॅटो म्हणजे ज्याला आपण आलू म्हणतो हा लागेल. याचं काय काम आहे ते पुढं सांगणार आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे मीठ. त्यानंतर आपल्याला लागणार आहे ही ट्रॅकर औषधी आणि त्यानंतर आपल्याला लागणार आहे मॅट्रिक्स हे बुरशीनाशक. ही ट्रॅकर औषधी मी या ठिकाणी काढून ठेवलेली आहे, आपण बघू शकता. या पद्धतीची ही औषध असते. आपण मार्केटमध्ये बऱ्याच औषधी घेतो मित्रांनो, वीस रुपयाला पुडी, तीस रुपयाला पुडी आणि ते वीस किलो दहा किलो धानाला लावायचं, पण त्याचा पाहिजे तसा जो इफेक्ट आहे तो आपल्याला धानाला मिळत नाही आणि परिणामी आपले जे नर्सरी असते, रोपवाटिका असते ती व्यवस्थित येत नाही. तर हे जे आहे मित्रांनो, हे बुरशीनाशक आणि ट्रॅकर हे कीटकनाशक हे टेक्निकली प्रोडक्ट आहेत आणि याचाच वापर जर आपण केला तर आपले धान पीक बुरशी आणि कीटकांपासून सुरुवातीच्या अवस्थेला बचाव होईल. तर आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो ते आता आपण बघू की आपल्याला कशा पद्धतीची प्रक्रिया करायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण प्रक्रियेला सुरुवात करूया. सर्वात आधी आपल्याला पाणी घेणे आहे आणि पाण्यामध्ये तीन टक्के मिठाचे द्रावण आपल्याला तयार करायचं आहे. तर तीन टक्के मिठाचं द्रावण तयार करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की हा जो पोटॅटो आहे मित्रांनो, ज्याला आपण आलू म्हणतो, हा आपण यामध्ये टाकायचा आहे. टाकल्याच्या नंतर हा आतमध्ये जाईल आणि हा जोपर्यंत वर येत नाही तोपर्यंत आपल्याला जे मीठ आहे हे मीठ त्यामध्ये टाकायचे आहे. हे मीठ टाकून मित्रांनो आपल्याला हे विरघळवायचे आहे.
या ठिकाणी आपण मित्रांनो आता मीठ टाकलेलं आहे. जोपर्यंत हा जो आलू आहे हा वर येताना आपल्याला दिसत नाही तोपर्यंत आपल्याला या ठिकाणी मीठ टाकायचं आहे. या ठिकाणी आता आपण बघू शकतो की हा जो आलू आहे हा परिपूर्ण वर पाण्याच्या वर तरंगत आहे. याचा अर्थ काय की हे आता तीन टक्के मिठाचे द्रावण तयार झाले आहे. यानंतर आपल्याला काय करायचं आहे, यानंतर या द्रावणामध्ये आपल्याला आपल्याकडे जे धान आहे जे आपण मागच्या हंगामामध्ये घेतलेलं आहे ते धान आपल्याला यामध्ये टाकायचे आहे. धान टाकल्याच्या नंतर पाण्यामध्ये त्याला व्यवस्थित हलवून घ्यायचे आहे, मिक्स करायचं आहे पाण्यामध्ये धानाला. मिक्स केल्यानंतर शेतकरी मित्रांनो जे वर आपल्याला आलेला दिसेल हे वर आलेले धान म्हणजे परिपूर्ण खराब असलेले धान आहे, याला आपल्याला बाजूला काढून घ्यायचे आहे. परत याला आपल्याला एकदा परत हलवायचे आहे आणि जोपर्यंत वरच्या बाजूला हे खराब धान येत राहतात तोपर्यंत आपल्याला संपूर्ण मिश्रण ढवळत राहायचे आहे. हे वरील खराब धान बाजूला काढून झाल्याच्या नंतर आपल्याला या मिठाच्या पाण्यामध्ये जे धान आहेत ते आपल्याला स्वच्छ पाण्याने दोन वेळा धुवायचे आहेत. मिठाच्या पाण्यातील धान आपण हे आता स्वच्छ पाण्यामध्ये धुणार आहोत. या ठिकाणी आपण बघू शकतो मित्रांनो की खाली जे धान उरलेले आहे हे संपूर्णपणे भरलेले धान आहे आणि मिठाच्या पाण्यामुळे याला जी काही लागलेली बुरशी असेल किंवा काही असेल ती थोडी नष्ट व्हायला मदत होईल. तर आपण हे सर्व धान काढून घेऊ. या ठिकाणी आता आपण परत याला स्वच्छ पाण्यामध्ये धुणार आहोत आणि आपल्याला असं दोन वेळा करायचं आहे. दोन वेळा स्वच्छ पाण्यातून आपल्याला मिठातून काढलेले धान धुवायचे आहेत. हे धान मित्रांनो स्वच्छ धुतल्यानंतर आपल्याला ताडपत्रीवर हे धान काढून घ्यायचे आहेत.
आणि याला समान असे पसरवून घ्यायचे आहे. आता या ठिकाणी मित्रांनो आपल्याला कीटकनाशक आणि बुरशीनाशकाचं कोटिंग करायचं आहे. त्याकरिता आपल्याला थोडं पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये दोन एम एल प्रति किलोप्रमाणे आपल्याला ट्रॅकर नावाची ही औषधी थोड्या पाण्यामध्ये टाकायची आहे आणि तिला पाण्यामध्ये विरघळून घ्यायची आहे. दहा किलो जर आपल्याकडे धान असतील तर दहा किलोसाठी आपल्याला वीस एम एल वापरायची आहे आणि जर वीस किलो धान असतील तर वीस किलोसाठी चाळीस एम एल या प्रमाणात थोड्या पाण्यामध्ये आपल्याला हे टाकायचं आहे. आणि त्यानंतर मॅट्रिक्स हे बुरशीनाशक आपल्याला दोन ग्रॅम प्रति किलो मागे, म्हणजे जर दहा किलो असणार तर वीस ग्रॅम आणि वीस किलो असल्यावर चाळीस ग्रॅम हे याच पाण्यामध्ये थोडं आपल्याला मिक्स करायचं आहे. आता आपल्याकडे डेमोचं हे असल्यामुळे आपण म्हणजे आपण धानाचा डेमो करीत असल्यामुळे धान कमी घेतलेलं आहे आणि औषधी पण कमी घेतलेलं आहे. तर ही मॅट्रिक्स आणि ट्रॅकर ही औषधी एकत्र मिक्स केल्यानंतर आपल्याला धानावर हे शिंपडून घ्यायचं आहे या पद्धतीनं. या पद्धतीनं शिंपडून घेतल्याच्या नंतर याला आपल्याला थोडं मिक्स करायचं आहे. आपण दोन्ही हातांचा वापर करून सुद्धा याला मिक्स करू शकतो. हे आपल्याला अशा पद्धतीनं मिक्स करायचे आहे जेणेकरून सर्व औषधी या ठिकाणी व्यवस्थित कोटिंग बसायला पाहिजे. हे मिक्स करून झाल्याच्या नंतर मित्रांनो याला आपल्याला या पद्धतीनं थोडं सावलीमध्ये वाळत घालायचं आहे. या पद्धतीनं मित्रांनो याला रात्रभर सावलीत वाळत घालायचं आहे आणि त्यानंतर आपण याला दुसऱ्या दिवशी पेरणी करू शकतो किंवा एक दोन तीन दिवसानंतर सुद्धा याची आपण पेरणी करू शकतो. आणि या पद्धतीनं बीज प्रक्रिया केल्यावर मित्रांनो जेव्हा आपण हे बियाणं जमिनीमध्ये टाकू त्यातील बुरशी आणि कीटकांपासून आपल्या बियाणाचं संरक्षण होईल आणि ज्यावेळेस रोपं त्यामधून निघेल ते रोपं सुदृढ आणि सशक्त असतील आणि त्यावर रोग आणि किडीचा प्रादुर्भाव हा आपल्याला कमी झालेला दिसेल.
या पद्धतीनं शेतकरी मित्रांनो, आपण घरातीलच धान प्रक्रिया करून आपण उत्कृष्ट असे बियाणं तयार करू शकतो आणि या बियाण्याच्या माध्यमातून आपण एक भरघोस उत्पादन घेऊ शकतो आणि प्रति एकर धानाला येणारा पंधराशे ते पंचवीसशे रुपये बियाणांचा खर्च हा कमी करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, बीज प्रक्रिया करण्यासाठी आपल्याला ॲडव्हान्स पेस्टिसाइड्सचं ट्रॅकर हे कीटकनाशक वापरायचं आहे आणि त्यानंतर ॲडव्हान्स पेस्टिसाइड्सचं मॅट्रिक्स हे बुरशीनाशक याचा वापर करून आपण आपले धान बियाणे बीज प्रक्रिया करू शकतो आणि भरघोस उत्पादन घेऊ शकतो. आपल्याला जर अधिक माहिती हवी असेल तर आपण मला कॉल करू शकता. माझा नंबर आहे nine zero four nine one six double three six two. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.